नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, सध्या आता मुंबईजवळ असलेल्या ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बघा या पाच जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जाहीर करण्यात आले बघा मित्रांनो. कारण आता जर आपण बघितलं का सध्या अतिवृष्टी जास्त चालली, म्हणजे पाऊस जास्त चाललेला बघा मित्रांनो. आणि याचाच खबरदारीचा उपाय म्हणून काय का या पाचही जिल्ह्यामध्ये बघा मित्रांनो सध्या जास्त पाऊस चाललाय. त्याच्यामुळे बघा मित्रांनो आता ठाणे जिल्ह्यामध्ये शाळाला आणि कॉलेजाला सुट्टी जाहीर केली. तर यां बघा आता मित्रांनो महाराष्ट्र शासन राज्याकडून म्हणजे काय शिक्षण विभाग ठाणे जिल्हा परिषद यांच्याकडून आलेलं पत्रक आहे, याचा आपण आता पूर्ण आढावा घेणार आहे. बघा काय सांगितले का <clears throat> सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांना असेल बघा, म्हणजे प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग आणि उच्च माध्यमिक विभाग असेल बघा. काय सांगितले, अतिवृष्टीमुळे शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत. आता शाळा आणि कॉलेजांना पूर्ण सुट्टी दिलेली बघा. काय सांगितलंय, उपयुक्त विषयांच्या अनुषंगाने जिल्ह्यात सहस्थितीतील अतिवृष्टी विचार घेऊन व हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेल्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर अतिवृष्टीच्या अनुषंगाने पहिली ते बारावीच्या सर्व माध्यमांच्या मंडळाच्या शालेय विद्यार्थ्यांना सुरक्षिततेचा दृष्टिकोनातून, म्हणजेच काय मित्रांनो शाळेत येण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात किंवा शाळेतून घरी जाण्यासाठी. कारण आज काय झालं का शाळा सुरू होऊन गेली आणि पत्रक आपल्याला शासनाचं उशिरा आलं आणि उशिरा आल्यामुळे काय का शाळेतून विद्यार्थ्यांना घरी जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम क्रिएट झाले. आणि अशा प्रकारे मित्रांना म्हणजे विद्यार्थी मित्रांना का प्रॉब्लेम होऊ नये म्हणून काय तुम्हाला आज पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी बघा मित्रांनो शाळेला सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि सध्या जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये खूप जोरात मुसळधार पाऊस चाललेला आहे आणि असाच पाऊस जर कायम राहिला तर कदाचित उद्या देखील सुट्टी मिळू शकते. जर तुम्हाला आप-, आपल्याकडे जर अपडेट आली तर तुम्हाला याच्या संदर्भात माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाईल. पुढे बघा मित्रांनो काय सांगितले, सकाळ सत्रातील विद्यार्थी शाळेत आले असल्यास विद्यार्थी सुरक्षितपणे घरी पोहोचतील याची दक्षता मुख्याध्यापक व शिक्षकांनी घ्यावी. म्हणजेच काय मित्रांनो सकाळी विद्यार्थी मित्र सगळे शाळेत आले होते बघा मित्रांनो, काही सगळे शाळेत आले होते आणि शाळेत आल्यानंतर काय का माहीत नव्हतं का आज सुट्टी दिलेली आहे, पण अचानक पद शाळेत शासनाकडून पत्रक आलेले तेव्हा घोषित केलं का शाळेला सुट्टी दिलेली आहे. म्हणजे विद्यार्थी शाळेत आले होते त्या विद्यार्थ्यांना घरी जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम झाले होते आणि काय का मुलं घरी पोहोचले का नाही अशी याची दक्षता घ्यावी. म्हणजेच काय मुलं नक्की घरी पोहोचलेत का नाही याची काळजी मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी घ्यावी असे याच्यामध्ये आवाहन केले होते. तर मित्रांनो बघूया आता का कशा प्रकार उद्याचं काय होतं, कारण आता जर जास्त पाऊस झाला तर कदाचित उद्या सुट्टी मिळू शकते. जर याच्या संदर्भात अपडेट आलं तर तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन अपडेट असेल ती नक्कीच तुमच्यासमोर घेऊन येत जाईल. आणि गणिताच्या मॅथ्सच्या ज्या ट्रिक्स आहेत त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे व्हिडिओ आपल्याकडे आहेत ते एकदा नक्की बघून घ्या.